नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक ऑगस्टपासून लागू शेतकऱ्यांसाठी पाच मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवडीसाठी चाळीस लाख रुपयाच्या निधीत प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुणे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानाची तातडीने पंचनामे करून बाधित नागरिकांना तात्काळ मदत करावी. आपत्तीच्या काळात सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने कामे करावीत. पूर परिस्थितीबाबत आयोजित आढावा बैठकीमध्ये केंद्रीय सहकार राज्यमंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ई पीक पेरणी करणं म्हणजे नोंदणी करणं सुलभ होणार आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. या गौरी गणपतीत राज्यातील एक कोटी सत्तर लाख शिधापत्रिका धारकांना आनंदाचा संच मिळणार आहे, ज्यात एक किलो प्रत्येकी रवा, चणा डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसाचा समावेश असणार आहे. आणि वाटपाची तारीख आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आनंदाचा शिधा रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील माझ्या बळीराजाला वीज मोफत देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने gr सुद्धा काढलेला आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांना म्हणजे चव्वेचाळीस लाख तीन हजार कृषी पंपधारक शेतकरी बांधवांना पाच वर्ष मोफत वीज मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे पाच शेतकऱ्यांसाठी हे धडाकेबाज निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.